नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं सोनालीच्या रंगमंचावर स्वागत आहे. आजचा व्लॉग खास आहे, गौरी आगमन आणि विसर्जन स्पेशल. हा व्लॉग थोडा उशिरा येतोय, जवळपास दोन आठवडे जुना आहे, पण आठवणी मात्र अगदी ताज्या आहेत. आमच्या घरातसुद्धा यावर्षी दरवर्षीप्रमाणे गौरीचं आगमन झालं. पण आमच्या परंपरेत गौरी ह्या वस्तीच्या नसतात. काही ठिकाणी गौरीच नसतात, कारण जुनी गोष्ट अशी आहे की काही घरच्या गौरी वाघिणीने किंवा कोल्ह्याने पळून नेल्या होत्या. चला तर आपण जाऊ विहिरीवर गौरी आणायला. सगळे गावकरी, नातेवाईक खूप आनंदात आहेत. वर्षभरानंतर गौरी परत येत आहे आणि हा क्षणच खूपच वेगळा असतो. माझ्या सासूबाईंनी भक्तिभावाने गौरीची पूजा करत आहेत. गणेशोत्सवात भाद्रपद शुद्ध षष्ठी किंवा सप्तमीला गौरीचं आगमन होतं. गौरी म्हणजे पार्वतीचं रूप, घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर घेऊन येणाऱ्या. कुठे घागर गौरी, कुठे मूर्ती, तर कुठे पानांची गौरी अशा विविध रूपात त्याची स्थापना केली जाते. तसंच प्रत्येकजण आपापल्या गौरीची पूजा करून एकमेकांना हळद कुंकू लावत आहेत. तर मंडळी, तुमच्याकडे काय आहे प्रथा? तुमच्याकडे गौरी किती दिवसाची असते? तुमच्याकडे गौरीचं आगमन कशा पद्धतीने केले जाते? आणि तुमच्याकडे गौरीचा नैवेद्य हा व्हेज असतो की नॉन व्हेज, हे मला कमेंट करून नक्की कळवा. किती सुंदर वाटतोय ना हा घंटानाद. या घंटानादामध्ये हे वातावरण अगदी भक्तिमय झाले आहे. आता आम्ही गौरी घेऊन घरी जात आहोत. पण सगळ्यात मोठा नियम म्हणजे गौरी आणताना बोलायचं नसतं. जर तोंडातून शब्द निघाले तर गौरी तिथेच सोडाव्या लागतात आणि यापुढे कधीच घरी गौरी आणता येत नाहीत. म्हणून माझ्या तोंडात मी पाणी धरलं होतं, जेणेकरून बोललंच जाऊ नये. जसा मी घरात प्रवेश केला तसंच घरात गौरीचं आगमन झालं. गौरींना हळद कुंकू लावून आम्ही त्याचं थाटामाटात स्वागत केलं.
ये वरच्या पायऱ्या
हळदीचा लेप लावून लक्ष्मीच्या पावलाने आम्ही गौरीचं आगमन आमच्या घरात करत आहोत. अशा पद्धतीने एक एक पाऊल मी हळदीच्या लेपावर टाकत आहे आणि गौरी अशा सुंदर पद्धतीने आमच्या घरी अगदी नाचत डुलत येत आहे. आता आम्ही आमची गौरी आमच्या घरात आणली.
थांब, ठेवू नको, थांब.
गौरींना त्यांच्या जागेवर विराजमान करून मी ते थोडं धरलेलं पाणी दाराच्या मागे टाकलं. तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे का तोंडात धरलेलं पाणी दाराच्याच मागे का टाकतात? जर माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. सर्वप्रथम मी देवीला हळद कुंकू वाहून वेणी अर्पण केली आणि देवीला केळीचा नैवेद्य दाखवला. यानंतर ओवसाची तयारी सुरू झाली. पाच प्रकारची पानं लावली, पाच प्रकारची फळं ठेवली आणि ओवसाचा थाळा सजवला.
पाय घाल गो थंय.
मी आणि माझ्या सासूबाईंनी एकत्र येऊन तो ओवसा ठेवला.
जास्त बनाव. झाली सगळी तुझी घालून पाच.
आमच्या घरात एकूण चार सुपं ठेवली जातात. पहा कसा दिसतोय आमचा ओवसा. नंतर तो ओवसा आम्ही अशा पद्धतीने झाकून ठेवला. मग माझ्या सासऱ्यांनी त्या ओवसाची पूजा केली आणि नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून घरची आरती केली. नंतर झाला ओवसा वाटप. दुपारी सगळ्यांनी मिळून प्रसाद घेतला. संध्याकाळी थोडा दमलो होतो, पण थकवा जाणवलाच नाही. अशा पद्धतीने सगळ्या बायका आमच्या घरी आल्या होत्या.
चालू कर तुझा.
संध्याकाळी गौरीचं विसर्जन होतं. अशा पद्धतीने आमची गौरी अगदी थाटात घेऊन आम्ही विहिरीवर पुन्हा गेलो.
हे घेऊन पटापट. थांब एक मिनिट, ही सरी.
विहिरीवर पुन्हा एकदा गर्दी जमली होती. लोकांची भावनिक अवस्था, गाणी, टाळ मनगट, सगळं वातावरण अगदी आध्यात्मिक झालं होतं.
गौरींना निरोप देताना सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं. अशा पद्धतीने गौरी विसर्जनासाठी आमच्याकडील सगळ्या बायका विहिरीवर एकत्र जमतात. ह्या सगळ्यांनी विसर्जन केलेल्या गौरी आहेत. प्रसाद वाटला गेला. भाकरी आणि शेगलाची भाजी. जवळपास दोनशे लोकांनी एकत्र बसूनच प्रसाद घेतला. संपूर्ण घर माणसांनीच भरून गेलं होतं. खरंच हा सण म्हणजे आनंद, भक्ती आणि एकत्रेचं प्रतीक आहे. वर्षभर वाट पाहतो आपण ह्या क्षणाची आणि तो आला की मन अगदी भरून येतं. अशा पद्धतीने आमच्याकडे प्रत्येक माणसाला देवीचा प्रसाद म्हणून शेगलाची भाजी आणि भाकरी दिली जाते. गावातील सगळे मंडळी एकत्र आल्यावर कसं प्रसन्नतेचं वातावरण निर्माण होतं. सगळ्या बायका प्रत्येक व्यक्तीला थोडं थोडं भाकरी आणि शेगलाची भाजी देत आहेत. अशा पद्धतीने थोडी गंमत थोडी जम्मत करून ही संध्याकाळ पटकन निघूनसुद्धा गेली. तर मंडळी, हीच होती माझ्या गौरी आगमन आणि विसर्जनाची छोटीशी कहाणी.
कोणाला करू फोकस? एका.
काही माहिती चुकीची बोलली असेल तर नक्की सांगा, म्हणजे ती आपण सुधारू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नव्या व्लॉगमध्ये.